पहिलं
चार चार घरं बामणाची होती, चार.
चार घर.
हम्म.
हं.
चार घरात किती जवारी व्हावी त्यांची?
किती होत असतील?
सांग की.
साठ सत्तर कट. मग किती?
तिने मालकालाच पाचशे पोतं होत होतं.
दोन मालकाला पाचशे पोत ज्वारी?
जवारी. अं,
इतकी बघाय मिळते का पाचशे पोत आता कुठं?
हो.
हम्म.
पुन्हा आबासाहेब मालकाला चारशे पोतं, नानासाहेबाला चारशे पोतं आणि पुरुषी जमतादा आणि वकिलाला ही चारशे पोतं.
हो. बर. हां. बर बर.
किती झाली जवारी?
चार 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 दोन आठ, चार त्रिक बारा, बाराशे आणि हे पाचशे, सातशे, सातशे ठिकी ज्वारी म्हणजे दीड हजार कट ज्वारी.
क- बारकं कट नाही तर हम्म, सोळा पायलीची भरणीची पोती.
हां. सोळा पाहिल्याची.
हं.
आता उचलते लिहित का कुणाला?
आणि तसली पोती वाहत वाहिली ती म्या.
बर.
ती पायऱ्या किती आहे ते उची, तसल्या पायऱ्या चढून जावं लागत होतं ती पोतं घेऊन.
लय आहे ध्यान. बर.
आणि ते आंबाराच्या तोंडाला उभं राहायचं, पोती उपारटी घ्यायची, उपारटी खाली तोंड करायची, तोंड लावलेली.
आज हां. बर. हां.
आणि त्या आंबाराच्या तोंडाला अशा असे कपाटावून दिवळ्या, आपलं कपाट असते का हे खिडक्या, असल्या खिडकीच्या कडेला उभं राहायचं, मग ती तोंड खिडकीवर टेकायचं.
हम्म. हां. हां.
आणि त्या आतमध्ये एक माणूस आंबारात, त्यानं काय करायचं, को त्या कोयत्यानं ती सुतळी कापायची, बादा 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 आतमध्ये जवारी.
आंबारा. हम्म. हम्म. आंबार किती मोठी होती?
अरे सातशे सातशे आठशे आठशे पोती जवारी बसती त्या आंबाराने.
आणि ती जमिनीच्या खाली आंबार अजून बी आहे का गावात आपल्या?
हो. मग त्याच्यात वाड्यात आहे ती.
वाड्यात आहे ते. वाडा तर पडला की समजा आता.
आणि मग आंबार पडली ती काय, आंबार खाली आहे ती.
हम्म. खाली वाड्याच्या खाली आंबार आहे ती का?
मग
यायला लय मग मोठी आंबार आहे ती. पहिलं भूत बी लय होती.
कुठे बोत
हम्म. तुम्ही तर भूताची काय पालखी काढली होती म्हणे. कुठनं काढली होती हो?
गडीच्या माळावर
काय केलं तर?
त्या कुंभारला विचार, माझ्या कुंभारला, मधु कुंभार मेन सावद्या मांगाचा.
कुठली काय केलं तर नेमकं? हां.
काय बैल चारत होते लोक धान, म्हणून साठी टेंबा पेटवीला आणि मध्यानं घेतलं मुळ मुरदुंग एक
हां. हां.
आणि टाळ माझ्यापाशी.
हम्म. बर.
सावद्यानं काय करायचं, टेंबा धरायचा आणि त्यानं मुरदुंग वाजवायचा आणि म्या टाळ वाजवायचा, त्या बुरजाला येडा घालायचा.
हम्म. हम्म. <laughs> हा.
ही म्हणायची पुन्हा बैल सोडणारी म्हणायची, आईला आज भूत निघाली बाबा.
<laughs>
बैल चाळायला जात नव्हती पुन्हा.
म्हणजे तुम्ही भूताची पालखीच काढली म्हणा की.
वा.
नुसतं टेंबा घेऊन आणि मुरदुंगन टाळ घेऊन बुरजाच्याकडे निड मारायचा.
एक पंधरा पंधराची एक एक खळं जात होतं बडवायला.
बर.
मग तेव्हा कुठल्या मिशनीन कुठलं काय, बडवण्यानं बडवायची.
हा. बर बर बर. लय अवघड परिस्थिती होती म्हणायचं.
आठ पायल्या जवारीला खंडी
आठ पायल्या खंडी म्हणजे काय?
वीस पोती.
वीस पुती.
आठ पायल्या जवारीला वीस पोती बडवून वाड्यात नेऊन टाकायची.
बर, आठ पायल्या.
सहा सहा पोती वाट वाटून येत होती
सहा सहा पुती.
बडवा बडवानाची जवारी.
हम्म.
बारा जणांचा पुठा,
बारा जणांचा पुटा आणि हिरी बी खांदाय जायची हा.
बारा जणांच्या पुट्याला सहा सहा पोती, किती झाली जवारी बघ.
हम्म. बारा जणाच्या पुट्याला अर्धा अर्ध ठीक येते.
सहा सहा पोती एकाएकाला येत होती.
असं आहे काय? बारा सहा आठ, बारा पंचवीस, बारा तीस, बारा चौदा, अठ्ठेचाळीस, बारा पंचवीस, आठ, बारा बहात्तर. बरीच होती, सत्तरी होती ठीक आहे.
दोन दोन महिने ज बडवीतच बसायची जवारीच.
हम्म.
हो,
दोन महिने नुसती ज्वारीच वाढवायची.
दोन महिन्यात सहा पोती जवारी यायची बघ.
बर.
मला मला सहा पोती, शंकर माळ्याला सहा पोती, दाजी माळ्याला सहा पोती, पुन्हा बाबऱ्या मुसलमानाला सहा पोती, दळव्याच्या दगडूला सहा पोती, पुन्हा हे वाघमड्या मेला की शिरपा वाघमड्याला सहा पोती.
हम्म. हम्म. मेला. हम्म. आपल्या गावात लय ताकदीचा माणूस कोण होतं?
कुठलं ताकदीचं माणूस
ते कुणी तर बैल ग- आकाशात उचलून ठेवलं होतं म्हणून बैलगाडी गावात.
ते म्हातारं होतं ते देवकाच्याच
हा, लय ताकद होती का?
लय
भरलेली बैलगाडी उचलून कुठे ठेवली होती?
पिपरणीच्या वाटेवर
पिपरणीचा वाटा तवा पाच सहा फूट वरी होत आहे.
बसा येत नव्हतं, असं उडी मारून बसावं लागत होतं.
भरलेली बैलगाडी उचलून ठेवली होती. हा.
दगडाची चाकं आता आहे ती का बघितली का तो?
हम्म. बघितली की.
तसली चाकं होती गा गाडीला, आणि ती गाडी खाताना भरलेली आजच उचलून वर ठेवली दगडाच्या चाकासहित.
हा. कसली ताकद म्हणावं लागेल.
हो, अरे त्यानं का नाही मसरं चारायला जात होता, चार मसरं होती त्याच्यापाशी, चार
हम्म. हा. हम्म.
मसरं चारायला जात होता.
हम्म.
आणि देवचे पाच वाजल्या की ते मसराला सांच्याला वैरण टाकाय पाहिजे
हम्म. हम्म.
घेऊन येत होता वैरण, उपटून काकत आणत होता, काकत खांद्यावर आणत होता.
हम्म. हा. हा.
आणि मसरं बांधलेली ती कवळा टाकायचा ती काकतला.
हम्म.
आणि तुझ्यासारख्याला म्हणलं का नाही पोराची पिंडी आणि टाकली मी, त्याला तीन हेलपाट करावं लागत होतं काकत आणलेलं.
हम्म. <laughs> मी बैल अगं गाड्यावर समजा एकटा उचलतोय, मग ती काकत आणणारा किती होता? <laughs> का का हल्ला तीन हेलपाट म्हणल्यावर राव दोनशे तीनशे दोनशे तीनशे किलो वैरण जाणत असेल.
तुझ्यासारख्याने तीन हेल्पट करावं लागत. मग आपलं तात्याने येत होता गेला का?
हम्म.
मग तात्याने येत होता चार बायलाची वैरण मोठनाडा आणि शिवळा.
हम्म. एका टायमिंगला
कुठनं इनामातनं
किती पाच किलोमीटर असेल की नाही?
इनाम हे राहिलेला आपशा, हा तिथं राहिलेला, तिथनं तिथं मागवायच्या मळ्यात आणतो.
हा अक्षाचा पप्पा. हम्म. लय लांब आणत होतो न टेकता अजून. हा,
हा
कसली ताकद म्हणावं लागेल.
आपल्या तात्या आणतो होता.
तात्या खायला बसले म्हणजे ढिलं पडत नव्हतं.
एक शेरभर जवारीचं पीठ लागत होतं तात्याला.
एक शेरवर जेवर एका टायमिंगला.
एक भाकरी किती होत होत्या शेरभर जवारीच्या? बारा भाकरी होत,
हा, तवाच्या बारा भाकरी.
जाड भाकरी बारा, बारा भाकरीचा बुकणं करीत होता तात्या.
हम्म. हो, तात्या म्हण आपली परात भरून लिंबाचा रस प्यायचं, लई डेंजर तात्या म्हण.
बारा भाकरी त्याला एका टायमाला लागत होत्या.
हम्म. बरोबर बरोबर. ते छत्तीस भाकरी लागत होत्या म्हणायचं मग.
पण कुठल्या आणायच्या तेव्हा मरणाची तारांबळाला आणायच्या कुठल्या?
हां हां.
मग एक असं गडी खायला बसलं म्हणजे दुपारच्याला आहे त्यानं काय करायचं, वैस खायचं, चार पाच भाकरी खायच्या, चार पाच दुपारच्याला ठेवायच्या.
हम्म. हम्म.
गड्याने अर्ध अर्धे कुणी एक सणकावून हाणायच्या पुन्हा त्यानं.
हम्म.
तात्याला लई भाकरी लागत होत्या, ताकद बी तशीच होती.
हम्म. बरोबर आहे. ताकद ता त्यांचं काम खात होतं
हो,
लय माणसं माणसांना पहिल्या ताकद हो.
ही बघून आहे का, ही बघून
हम्म.
ही अर्ध बघून तात्या कन्या हानीत होता, कन्या अर्ध बघून.
हम्म.
हम्म. आता खीर तरी चरती का अर्धी अर्ध बघून.
अहो अर्ध बघून चौघाला खीर सरायची नाही.
तात्या एकटा हाणत होता अर्ध बघून.
लय डेंजर तात्या. तात्याचा नाद करून जमतो होय.
अरे मग आता या दोन चार दिवस मरायचं म्हटलं तर दोन दोन भाकरी खात होता इथं इथं आता म्हातारीच्या हातच्या काला कुसरून हाणीत होता दोन भाकरी कणकावून.
खातच होते की. होय. हम्म.
दोन चार दिवस म मरायचं म्हणतानाच भाकर खाल्ली नाही त्यानं.
हम्म.
आता दोन भाकरी सटकावून हाणायचं दुपारच्याला दोन, सकाळच्या पारी दोन, सांच्याला दोन, सहा भाकरी खात होता.
हम्म. हा. बर.
मग ताकद काय थोडी होती का त्याला.
लय ताकद. तुम्ही आपला रांजून आणलाय म्हणून इथं. किती किलोचा रांजून आहे? कुठला रांजून आणलाय आपण?
तो किती मी रांजून आणलाय
किती किलोचा असेल?
बघ की आता तुला एकट्याला तर हलतो का बघ
कुठून आणलाय?
कुंभाराच्या घरनं.
उचलून गाडीत बी नाही.
मग हां
डेंजर आहो तुम्ही.